आमदार साहेब, तुमचं साजिद यांच्या इथं स्वागत आहे. गेली सोळा वर्ष त्यांनी नॉनव्हेज हा थांबवला होता कम्प्लीटपणे आणि त्याच्या मागं तुमच्या आमदारकीची त्यांनी थो शपथ घेतली होती. त्या संदर्भात आज तुमच्या हाताने त्यांनी नॉनव्हेज घेतलेला आहे, त्या संदर्भात काय सांगा?
नाही, नक्कीच. <clears throat> गेली तीस चाळीस वर्ष राजकारण समाजकारण करत असताना अनेक लोकांचा संपर्क येतो आणि त्यामध्ये साजिदभाई आणि माझाही असा जिव्हाळ्याचा संबंध निर्माण झाला. कार्यकर्त्यांनी किती प्रेम करावं नेत्यावरती हा आपण समाज जीवनामध्ये अनेक कार्यकर्त्यांना बघतो, पण जीव ओवाळून टाकावा. आणि गेली सोळा वर्ष रामाने चौदा वर्ष वनवास केला, पण साजिदभाईंनी सोळा वर्ष मी जोपर्यंत आमदार होणार नाही तोपर्यंत मी मांसाहार करणार नाही का मुस्लिम समाजाच्या युवकाचं म्हणजे ही भीष्म प्रतिज्ञा होती. आणि मी होणार आहे नाही होणार आहे परमेश्वराला माहिती, परंतु साजिदभाईचा कॉन्फिडन्स एवढा होता की एक ना एक दिवस या माणसामध्ये ती गती आहे, ती समाजाविषयीची, प्रत्येक समाजाविषयीची मनामध्ये तळमळ आहे, भावना आहे, झुंज आहे, झगडायची प्रेरणा आहे आणि त्यांच्या पायामध्ये बळ आहे. या अशा साजिदभाईसारख्या कार्यकर्त्याला की अशी लोक कार्यकर्ते जर असतील तर आपल्याला आमदार व्हावंच लागेल ही प्रेरणा मिळाली आणि नक्कीच मी आमदार झालो. आज प्रचंड आनंद आहे की साजिदभाईंनी केलेलं हे व्रत की अनेक कार्यकर्त्यांना प्रेरणा देऊन जाईल, अनेक कार्यकर्त्यांना म्हणजे नेत्याविषयी किती प्रेम असावं आणि नेत्यानं सुद्धा म्हणजे मी त्या पोतीचा आहे का नाही किंवा त्या क्षमतेचा आहे का नाही मलाही माहीत नाही, पण निश्चितपणानं नेत्यांची सुद्धा जबाबदारी या कार्यकर्त्याविषयी <clears throat> त्यांची असणारी जी नजर आहे ती सुद्धा बदलवणारी आहे आणि असे कार्यकर्ते या तालुक्यामध्ये मिळणं हे मोठं भाग्य आहे आणि अशा कार्यकर्त्यामुळं या तालुक्याचं चित्र बदलून जाईल. पुढेही सुद्धा अनेक कार्यकर्त्यांना ताकद देताना किंवा ती शक्ती देत असताना मनामध्ये तो भाव आणि ती हृदयामध्ये निश्चितपणानं नेत्याच्या सुद्धा जिद्द निर्माण होईल अशा प्रकारचे कार्यकर्ते मिळाले ही सुद्धा मी माझं भाग्य समज समजतो. या पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्यावरती सुद्धा नेत्यांचं जीवापाड प्रेम असलं पाहिजे, त्यासाठी सुद्धा जीवाची बाजी नेत्यांनी सुद्धा लावली पाहिजे, हीच ह्या गोष्टीमधून शिकवण समाजजीवनामध्ये जाईल.
अ, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. सुरुवातीला ज- जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. तर त्याच पार्श्वभूमीवर अकलूज नगर परिषदेसाठी आपण एक आमदार म्हणून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका काय असणार आहे?
नाही, नक्कीच त्यावेळेला <clears throat> Mohite Patil कुटुंबानी मी एकत्र आहे. याही ठिकाणी जे जे सच्चे कार्यकर्ते आहेत, प्राणपणानं लढलेले आहेत, त्यांच्यासाठी या ठिकाणी सुद्धा स्पेस तयार करू आणि त्याही कार्यकर्त्यांना एक उंची कशी प्राप्त होईल, समाज जीवनामध्ये काम करण्यासाठी त्यांच्या हातामध्ये पदाच्या रूपाने ताकद कशी येईल यासाठी सुद्धा नक्कीच प्रयत्न केले जातील. याच ठिकाणी नाही, तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्यकर्त्याला त्या त्या ठिकाणी त्याची क्षमता वाढवणं, त्याच्यामध्ये आध-, त्याच्या हातामध्ये अधिकार आल्यानंतर त्या अधिकाराचा वापर करून तिथल्या सामान्य त्यांच्या सोबतीचे जे सहकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांचीसुद्धा कामे वेळेत होणं किंवा एकच नेता सगळ्या कार्यकर्त्यांना ही देऊ शकत नाही, त्यापेक्षा त्या त्या ठिकाणी पंचायत समितीच्या माध्यमातून, नगर सेवकाच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना बळ मिळतं, कामं होतात, निधी मिळतो आणि कामं करता येतात. म्हणून अशा प्रामाणिक कार्यकर्त्यांना निश्चित त्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि ठामपणानं त्यांच्यासाठी जाऊ.
एक एक शेवट एक एक शेवटचा प्रश्न. अं, साजिदभाईंनी आत्ताच तुमच्या हस्ते नॉनव्हेजचं केलेलं आहे, तर त्यांची अशी एक इच्छा आहे की न अकलूज नगर परिषदेसाठी त्यांनी एक भावी नगरसेवक म्हणून अ, चालवलं आहे ट्रेन ट्रेन तर त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणताल की तुमच्या गटाकडनं म्हणा किंवा
नाही, नक्कीच नक्की नक्की नक्कीच साजिदभाईसाठी आम-, माझ्या नाही, मी नाही, मोहिते पाटील आता काही वेगळं नाही, आम्ही दोघंही मिळून साजिदभाईच्या पाठीशी ठामपणानं उभं राहू.
तर आपल्याबरोबर बोलण्यासाठी हां अ, सध्या महाराष्ट्रामध्ये अ, गोपीचंद पड आम भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि आपल्या अहिल्यानगरचे अ, संग्राम जगताप अ, ह्यांचं स्टेटमेंट थोडं अ, म- मुस्लिम विरोधी होत आहे किंवा समाजात तेढ निर्माण करणार होत आहे, त्याबद्दल आपण काय बोलाल?
<clears throat> नाही, नक्कीच ज्या वेळेला आपल्या विकास कामाच्या माध्यमातून राज्य चालत नाही किंवा सत्तेच्या माध्यमातून राज्य चालवता येत नाही, त्यावेळेला समाजामध्ये दुही पसरवणं, एखाद्या समाजामध्ये भीती तयार करणं आणि त्या माध्यमातून दुसऱ्या समाजाचं वर्गीकरण करून आपल्याला त्याचा मताचा लाभ घेता येतोय का, आणि ही <clears throat> trend Bharatiya Janata party सध्या करत आहे. गेली अकरा वर्षे बारा वर्षे केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये गेली दहा अकरा वर्षे सरकार आहे. तुम्ही विकासाच्या माध्यमातून लोकांना काय दिलं, काय जोडलं गेलं, या राज्याला काय मिळालं, या देशाला काय मिळालं, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या देशाला, राज्याला फक्त समाजा समाजामध्ये फूट आणि प्रत्येक समाजाला दुसऱ्या समाजामध्ये, नुसतंच धर्माधर्मामध्ये नाही, जाती जातीमध्ये सुद्धा प्रत्येक खालीपर्यंत हे विष पेरलं गेलं. आज लोहार सुताराच्या दुकानामध्ये काही वस्तू घ्यायला जात नाही किंवा एखादा वाण्याच्या कापड दुकानामध्ये माळी जात नाही. हे जे भयानक या समाज व्यवस्था सगळी बिघडवून टाकलेली आहे. आणि मुस्लिम समाजाविषयी जो त्यांना माहिती आहे मुस्लिम समाज मतदान देत नाही, म्हणून या पद्धतीनं कुठलाही राज्यकर्ता, राज्य म्हणलं की हे सगळ्या धर्मात सगळ्या नागरिकांच्या प्रती, त्यावेळेला निवडून आल्यानंतर पुन्हा कुठला जाती धर्म आणि भेद म्हणजे असू नये, मी आमदार आहे, त्यावेळेला अशा पद्धतीचं वागणं हे फक्त मताच्या राजकारणासाठी आणि त्यांची जी इच्छा आहे गेल्या शंभर सव्वाशे वर्षापूर्वीची की आपल्याला या माणसांमध्ये द्वेष पसरवता आला पाहिजे, या माणसांना टार्गेट केलं तर दुसरे समाज आपल्याला जोडले जातील. आणि म्हणून आजपर्यंत दंगली घडवणं, सत्तेत नसताना दंगली घडवणं आणि सत्तेत असताना मुस्लिम समाजाला टार्गेट करणं, अनेक ठिकाणी हे करणं, परंतु हे फार काळ चालणारं नाही. इथला प्रत्येक माणूस हा सन्मानन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्या महालातल्या जागीरदारालाही एकच मत आणि झोपडीतल्या माणसालाही एकच मत हा अधिकार दिलेला आहे. आणि ही व्यवस्था आजपर्यंत ई व्ही एमच्या माध्यमातून चालू होती, आता ती आम्ही त्याचं शोधून काढलेलं आहे मर्म आणि यापुढे ती चालणार नाही. आणि नक्कीच यामध्ये बदल घडण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू, कोणत्याही समाजाला टार्गेट होऊ देणार नाही, या तालुक्यामध्ये तर नाहीच नाही. धन्यवाद.
आपल्याबरोबर होते आता माळशिरस तालुक्याचे धडाडीचे आमदार उत्तमराव जानकर साहेब. अतिशय बेधडकपणे त्यांनी अ, मराठाच्या अ, प्रश्नावर आणि त्यांचे कार्यकर्ते असलेले साजिदभाई सय्यद यां यांच्यासाठी त्यांनी त्यांच्यावर असणारं प्रेम हे बघून आज त्यांनी त्यांच्या घरी येऊन त्यांना नॉनव्हेजचा एक घास भरवलेला आहे. अ, मी अकलूज मीडियासाठी माझे व्हिडिओ जर्नलिस्ट मित्र हुसेन मुलानी यांच्यासह मी आमिर मोहोळकर, अकलूज.